अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण सध्या वामनराज प्रकाशनची पुस्तकं वाचनास घेत आहोत. सध्या आपण परमपूज्य मामासाहेब देशपांडे महाराजांच्या प्रवचनाचे पुस्तक कुंडलिनी जागृतीसाठी श्रीगुरुकृपेची आवश्यकता हे पुस्तक वाचनास घेतले आहे. काल आपण ज्ञानाशी तगडे नाही पाहिले, आज तपेविन दैवत दिल्याविन प्राप्त. यशास्मतं तस्य मतं मतं यश्चन्न वेदसा अविज्ञातं विजानातां विज्ञातं विजानतां. ज्याला वाटते मला ब्रह्म समजले नाही त्याला ब्रह्म समजले. ज्याला वाटते मला ब्रह्माचे ज्ञान झाले त्याला ब्रह्माचे ज्ञान झाले नाही. आपल्याला ब्रह्माचे विशेष ज्ञान झाले आहे असे ज्यांना वाटते त्यांना मुळीच ज्ञान झालेले नसते. आपल्याला ब्रह्माचे मुळीच ज्ञान नाही असे ज्यांना वाटते त्यांना ब्रह्माचे ज्ञान झाले असे समजावे. सुख नाही म्हणजे समाधान नाही. एवढ्यासाठी कोणत्याही धर्मातील अगर कोणत्याही पंथातील माणसे जेव्हा सुखासाठीच ब्रह्मज्ञानासाठी धडपड करतात, परंतु त्यांच्या पदरी मात्र दुःखच पडते, तेव्हा असे समजावे की त्यांच्यासाठी त्या सुखाचे ज्ञान अपुरे पडते. कारण सुख कशाला म्हणावे आणि दुःख कशाला म्हणावे हेच त्यांना कळत नाही. त्यामुळे आपणास जे सुख, नित्य सुख म्हणजे ब्रह्मज्ञान पाहिजे असते ते प्राप्त होत नाही. सुख नाही म्हणजे समाधान नाही. यासाठी ज्यामुळे त्या सुखाची प्राप्ती होत नाही ते मन मार्गी लावणे जरुरीचे आहे. सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊलींची एक ओवी आहे. का जे या मनाचे एकनिके, जे देखिले गोडीची ठाया सोके, म्हणून अनुभव सुखाची कवतिके दावीत जाईजे. मनाचा एक स्वभाव असा आहे की त्याला तुम्ही जे दाखवाल तेच ते मागत असते. मग माऊली म्हणतात की त्याला अनुभवाचे म्हणजे स्वात्मसुखाचे सुख जर दाखवले तर ते तेच मानेल व नकळत ते बुद्धीत लीनही होईल. श्रीमद भगवद्गीतेतही भगवान अर्जुनाला सांगतात की मध्येव मनाधस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यस्य मय्येव अत ऊर्ध्व न संशयाः. तू मनबुद्धी साचेसी जरी माझिया स्वरूपी अर्पिसी. म्हणजे मन हे ज्यावेळी बुद्धीत लीन होईल त्यावेळीच खऱ्या सुखा समाधानाची भाषा योग्य होईल. मन बुद्धीत लीन व्हावे. बुद्धी आणि जीव यांच्यामध्ये मनाचा पडदा असल्यामुळे त्यांची भेट होत नाही. म्हणून सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य. बुद्धीत ज्यावेळी मन लीन होईल त्यावेळी योगाचे सार जो परमात्मा त्याची भेट होईल व ज्यावेळी परमात्म्याची व जीवाची भेट होईल त्यावेळी खरे सुख समाधान लाभेल. एवढ्यासाठी बुद्धी निर्मळ असल्याशिवाय ही ऐक्य भावना खऱ्या अर्थाने पटत नाही आणि म्हणून पचतही नाही. अर्थावाचून शब्द हा निरर्थकच असतो. याच अर्थाने व्याकरण महाभाष्यकार पतंजली देखील एक शब्द सम्यग्ज्ञातः सृष्टु प्रयुक्त स्वर्गे लोके कामदुःख भवती. सर्व दर्शन संग्रह पाणिनी दर्शन या वाक्याने अर्थज्ञानपूर्वक शब्दप्रयोगाचे महत्त्व प्रतिपादन करीत आहेत. एक शब्द चांगल्या प्रकारे जाणला असता व योग्य रीतीने वापरला असता स्वर्गलोकात सर्व कामनांची पूर्ती करणारा होतो, असे ते याच अभिप्रायाने म्हणत आहेत. क्रियानुष्ठान महत्त्वाचे. अर्थज्ञानाबरोबरच क्रियानुष्ठानातही ओघानेच आले पाहिजे. क्रियेविन शब्द ज्ञान तेची ज्ञानाचे व मन, हा श्री समर्थांचा इशारा विसरून चालणार नाही. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले, असा हा भावनाविरहित क्रियेविन केवळ शब्दपंडित्याचा दुष्परिणाम अटळ असतो. श्री संत तुकाराम महाराजांनी देखील नाश केला शब्द ज्ञाने विषय लोभी मने साधने हे बुडविले या वचनाने केवळ शब्दज्ञानाची निरर्थकता दर्शविलीच आहे. एवढ्यासाठीच ज्या महात्म्याला कर्माची जरूर नसते त्यानेही अज्ञानी लावावे सन्मार्गासी याप्रमाणे भावनेसहित क्रियेचा अवलंब केलेला असतो. याच अर्थाची श्री ज्ञानेश्वर माऊलींची ओवी आहे की एथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. या जगामध्ये वडील माणसे जसे आचरण करतात तोच धर्म मानून इतर सामान्य लोक वागत असतात. असा हा स्वाभाविक नियम असल्यामुळे सत्पुरुषांनी स्वधर्माचरणाचा त्याग न करता विशेष आस्थापूर्वक त्याचे आचरण केले पाहिजे. स्वधर्माचरणाला पर्याय नाही. इतरांची गोष्ट कशाला, स्वतः भगवान श्री गोपालकृष्ण अर्जुनास सांगतात की माझी स्थिती पाहिलीस तर मी काही अडचणीत सापडलो आहे किंवा मला काही मिळवण्याची इच्छा आहे म्हणून मी स्वधर्माचरण करतो असे नसून माझ्या इतका पूर्णता पावलेला जगात दुसरा कोणी नाही. इतका सर्व बाजूंनी मी संपन्न आहे. इतकेच काय, पण सांदीपनी ऋषींना गुरुदक्षिणा म्हणून त्यांचा मृतपुत्रही पुन्हा मी आणून दिला, तो प्रकार तूही पाहिला आहेस. असे सामर्थ्य अंगी असून देखील मी निमूटपणे धर्माचरण करीतच असतो, कारण अज्ञानी लावावे सन्मार्गासी. तात्पर्य, ब्रह्मैक्य भावना ही खऱ्या अर्थाने बुद्धीत प्रतिबिंबित होणे आवश्यक आहे. त्यासाठी बुद्धी निर्मळ होणे आवश्यक आहे. बुद्धी निर्मळ होण्यासाठी योगाभ्यासाची आवश्यकता आहे. याच अभिप्रायाने गीतेतही श्रीकृष्ण भगवंतांनी म्हटले आहे की नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चा भावयतः शांतिर् शांतस्य कुतः सुखम. सुखासाठी मूळ जाणून घ्या. जो पुरुष पुरुषयुक्त झाला नाही, म्हणजे ज्याची इंद्रिये व मन स्वाधीन नाहीत, ज्याच्यात निश्चयात्मिका बुद्धी नसते आणि भावना नसते, त्याला शांती नाही. आणि ज्याला शांती नाही त्याला सुख कुठून? कारण सुख हे ज्याच्यापासून होते त्यासच मनुष्य विसरतो. कारण मनुष्य मात्रास वाटते की आपणच सर्व काही करतो. अर्थात एखादी गोष्ट अनुकूल झाली की तो त्याचे श्रेय आपणाकडे घेतो व मी केले, मी केले असे म्हणतो. परंतु तीच एखादी गोष्ट प्रतिकूल झाली तर मात्र ती मी केली असे म्हणण्याचे धारिष्ट तो करीत नाही. खरे पाहिले तर अशा वेळी ही प्रतिकूल गोष्ट मी केली असे जर त्याने म्हटले तरच तो खरा मोठा. परंतु तसा स्वभाव मनुष्य मात्रांचा नाही. इतकेच काय, तो स्वभाव देवादिकांचाही नाही. याविषयी केनोपनिषदातील एक घडलेली घटनाच घेऊ म्हणजे झाले. एकदा असे घडले की देवदानवांचे युद्ध झाले. त्या घनघोर युद्धाच्या शेवटी परमात्म्याची कृपा देवांना जय मिळवून देण्याला कारणीभूत झाली. म्हणजे परब्रह्माने देवांना म्हणजे असुरांवर जय मिळवून दिला आणि या ब्रह्माने मिळवून दिलेल्या विजयाने देवांना महिमा प्राप्त झाला. परंतु ज्या ब्रह्माच्या कृपेमुळे देवांना जय मिळाला त्याचे विस्मरण होऊन देवांना वाटले की आमच्या पराक्रमानेच आम्हास महिमा प्राप्त झाला आहे. देवांनाही अहंकार होतो. देवांना झालेला हा अहंकार ब्रह्माच्या लक्षात येताच त्यांनी देवांच्या मिथ्या ज्ञानाचा निरास करण्याचे मनात आणले व आपण स्वतः देवांच्या पुढे काही अंतरावर प्रगट झाले. साक्षात ब्रह्म समोर उभे असताना देखील देवांनी त्यांना ओळखले नाही.
अगर यांच्या कृपेमुळे आपणास जय प्राप्त झाला असून हे पूजनीय आहेत असे न जाणता देव आपल्याच अहंकाराच्या तोऱ्यात त्या ब्रह्मास वंदन करण्याचे विसरले. त्यानंतर देव प्रथम अग्नीला म्हणाले, हे जातवेद म्हणजे सर्व जाणणाऱ्या, हे समोर उभे असलेले काय आहे ते जाणून आम्हास ते पूजनीय आहे काय ते सांग. अग्निही अज्ञानी. हे देवांचे बोलणे ऐकून व आपणासच प्रथम मान दिल्यावरून अग्नी गर्वाने अतिशय फुगून गेला. त्याच अवस्थेत तो देवांना बरे आहे असे म्हणून ब्रह्माकडे गेला व उद्धटपणे त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिला. त्याच्याकडे पाहून ब्रह्माने विचारले, तू कोण आहेस? अग्नी म्हणाला, मी अग्नी आहे आणि जातवेद या नावाने प्रसिद्ध आहे. ते त्याचे गर्वोक्तियुक्त भाषण ऐकून ब्रह्माने विचारले, अशा एवढ्या मोठ्या नावाने प्रसिद्ध असलेल्या तुझ्यामध्ये कोणते सामर्थ्य आहे? हा प्रश्न ऐकल्याबरोबर अग्नीला वाटले की मी एवढा मोठा आणि हा मला असा कसा काय प्रश्न विचारतो, म्हणून अग्नीने तोऱ्यात आणि जोरात सांगितले की हे जे अंतरिक्षामध्ये सर्व आहे व जे पृथ्वीमध्ये आहे ते सर्व मी दहन करू शकतो. हे अग्नीचे दर्पोक्तियुक्त भाषण ऐकून ब्रह्मास हसू आले, परंतु तसे वर न दाखविता त्यांनी अग्नीपुढे एक तृणाची काडी ठेवली व सांगितले की याचे दहन कर. हे ऐकताच अग्नी हा आपला अपमान आहे असे वाटले, परंतु करतो काय? अग्नी त्या तृणास जाळण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु ती काडी जळेना. ते पाहून तो आपले बळ वाढवू लागला. वाढवता वाढवता सर्व बळ एकवटून त्याने ती काडी जाळण्याचा प्रयत्न केला. तरीही ती काडी जेव्हा जळेना तेव्हा खजील होऊन खाली मान घालून तो देवांकडे परत आला व म्हणाला, ते पूजनीय आहे किंवा काय हे मी जाणू शकत नाही. वायूलाही ज्ञान झाले नाही. नंतर सर्व देवांनी विचार करून वायूला म्हटले की तू तरी जाऊन हे काय आहे ते जाणून ते पूजनीय आहे काय हे आम्हाला सांग. असे सांगितल्यावरून वायू ब्रह्माकडे गेला व त्यांच्यासमोर गर्वानेच उभा राहिला. ब्रह्माने त्याला विचारले, तू कोण आहेस? वायू म्हणाला, मी वायू आहे आणि अंतरिक्षात गमन करणारा म्हणून मला मातरिष्ट या नावाने संबोधितात व मी या नावानेच प्रसिद्ध आहे. ब्रह्म म्हणाले, अशा प्रसिद्ध असलेल्या तुझ्यामध्ये कोणते सामर्थ्य आहे? वायू म्हणाला, हे जे अंतरिक्षामध्ये सर्व आहे व जे पृथ्वीमध्ये आहे ते सर्व मी एका फुंकरीसरशी उडवून लावू शकतो.
वायूचे हे गर्वोक्तियुक्त बोलणे ऐकून ब्रह्माने जी तृणाची काडी अग्निपुढे ठेवली होती तीच त्याच्यापुढे ठेवली व सांगितले की या काडीस उडवून दे. वायूस वाटले यात काय मोठे आहे, म्हणून त्याने ती तृणाची काडी सहज उडवून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती काडी काही जागचे हलेना. तेव्हा वायूने आपले बळ वाढविले, तरीही तेच. मग मात्र सर्व सामर्थ्यानिशी तो त्या तृणाकडे धावला, पण सर्व व्यर्थ. मग खजील होऊन तो तेथून हळूच काढता पाय घेऊन देवांकडे आला व म्हणाला, हे पूजनीय आहे किंवा नाही हे मी जाणू शकत नाही. इंद्राला मात्र ज्ञान झाले. त्यानंतर सर्व देवांनी एकदा एकत्र विचार विनिमय केला व ते इंद्राला म्हणाले, भगवन, हे काय आहे ते जाणण्यासाठी आपण स्वतः जावे व ते पूजनीय आहे किंवा कसे ते आम्हाला सांगावे. इंद्र म्हणाला, ठीक आहे. असे म्हणून इंद्र ब्रह्माकडे जाऊ लागला. तोच ब्रह्म अंतर्धान पावले. हे पाहताच इंद्र स्तब्ध झाला व डोळे मिटून विचार करू लागला की आता दिसणारे किंवा थोड्या वेळापूर्वी अग्निशी व वायूही बोलणारे ते यक्षस्वरूप गेले कुठे, असा विचार करीत करीतच त्याने डोळे उघडले. तोच समोर सुवर्णाप्रमाणे जिची कांती आहे अशी एक सुंदर तेजपुंज स्त्री त्याला दिसू लागली. इंद्र तिच्याकडे पाहून म्हणाला, आता मी आलेल्या वेळी जे अंतर्धान पावले ते पूजनीय असे ब्रह्म ते हेच काय, तसेच आपण कोण याचा कृपा करून खुलासा करावा. त्यावर ती स्त्री म्हणाली, मी उमा, जिला आदिशक्ती म्हणतात व आता अंतर्धान पावले तेच पूजनीय असे ब्रह्म होय. एक क्षण थांबून उमा पुढे म्हणाली, आपण सर्व विसरलात, परंतु आपणा सर्व देवांना जो विजय आता मिळाला आहे तो ज्यांच्या कृपेमुळे मिळाला तेच हे पूजनीय ब्रह्म आहे. याच ब्रह्माने केलेल्या कृपेमुळे आपणास हा विजय मिळाला व त्या विजयामुळे महिमा प्राप्त झाला. हे ऐकून इंद्राला समजले की आपण जो विजय मिळवला असे सर्व म्हणत होतो तो आपला विजय आपण मिळवलेला नसून ज्यांच्या कृपेमुळे तो मिळाला ते सर्वश्रेष्ठ ब्रह्म आहे. शक्तीकडून ज्ञान प्राप्त होते. अशा तऱ्हेने इंद्राला उमेकडून म्हणजे शक्तीकडून प्राप्त झालेले ज्ञान त्याने परत येऊन सर्व देवांना निवेदन केले. यावरून असे तात्पर्य निघते की जरी अग्नी व वायू ब्रह्माच्या समीप गेले, त्यांच्याशी संवाद झाला, तरी अग्नी व वायू अहंकारामुळे त्या ब्रह्मास जाणू शकले नाही. अर्थात अग्नी व वायू हे ब्रह्माच्या समीप गेले म्हणून त्यांचे श्रेष्ठत्व सर्व देवांमध्ये वाढले हे जरी खरे असले तरी ते ब्रह्मास जाणू शकले नाही. परंतु इंद्रास प्रत्यक्ष ब्रह्माजवळ जाण्याचा किंवा संभाषण करण्याचा प्रसंग आला नसूनही त्यास खऱ्या ब्रह्माचे ज्ञान झाले. याला कारण इंद्रास ते ज्ञान शक्ती म्हणजे उमेकडून मिळाले. यास्तव प्रत्येक प्राणीमात्राला आपले जे जे कर्म ते ते शास्त्रशुद्ध करूनही त्या कर्माचे समर्पण होण्यास शक्तीची जरुरी आहे व ती शक्ती श्री गुरूंशिवाय कोणी जागृत करू शकत नाही. म्हणून शक्ती जागृत करून घेऊन श्री गुरूंनी सांगितलेली साधना करून व्यवहारात यमनियमांचे पालन केलेला मनुष्य जीवनमुक्त होतो. यासाठी श्री गुरूंकडून कुंडलिनी शक्ती जागृत करून घेणे अगत्याचे आहे व त्यानंतर साधना करणे हे त्याहूनही अगत्याचे आहे. याच अभिप्रायाने भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्यांनी देखील साधकाने ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांच्या बरोबरीने योगाभ्यासाचे अधिष्ठानही मिळवले.